नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातल्या महिलांनी रोज सकाळी हे तीन कामे अवश्य करावीत. यामुळे तुमच्या घरात घरातल्या सदस्यांवर कोणतीही समस्या, संकट येणार नाही. हो, घरातील महिला ही लक्ष्मीचेच स्वरूप असते. म्हणून घरातील महिला जे काही उपाय, जे काही सेवा, जे काही काम करते ते सर्व घरावर किंवा घरातल्या सदस्यांवर लागू होत असते. म्हणून घरातल्या महिलांनी रोज सकाळी कमीत कमी ही तीन कामे अवश्य करावीत. ही तीन कामे अगदी सोपी आहेत. मी तुम्हाला याची सविस्तर माहिती या व्हिडिओत सांगणार आहे. तर मित्रांनो, आधी तर घरातल्या महिलांनी सकाळी लवकरात लवकर उठून आंघोळ वगैरे करून पहिले काम करावे ते म्हणजे देवपूजा करावी. आता तुम्ही विचार कराल की देवपूजा तर आम्ही करतोच, यामध्ये नवीन काय? तर देवपूजा करताना तुम्ही थोडीशी साखर ही प्रसाद म्हणून देवांसमोर ठेवायची आहे. थोडीशी म्हणजे एक चिमूटभर साखर तुम्ही देवांसमोर ठेवायची आहे आणि मग तुम्ही ज्या पद्धतीने देवपूजा करता त्या पद्धतीने देवपूजा करायची आहे. त्यानंतरचे दुसरे काम म्हणजे दररोज आपली देवपूजा झाल्यानंतर एक शुद्ध पाण्याचा तांब्या घ्यावा, शुद्ध पाणी घ्यावे आणि तुळशीमध्ये ते पाणी विसर्जित करावे. आणि पाणी तुळशीमध्ये टाकताना अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा विष्णूंचा मंत्र अवश्य म्हणावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हळूवार मंत्र बोलावा आणि थोडे थोडे पाणी अकरा वेळेस तुळशीमध्ये विसर्जित करावे. हे दोन कामे तुम्ही नित्यनियमाने दररोज सकाळी करायचे आहेत. आता तिसरे काम तिसरे काम म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवसापासून करायचे आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलेली ही तीन कामे जर तुम्ही उद्यापासून सुरू केलेत तर तिसरे काम हे परवापासून सुरू करायचे आहे. ते म्हणजे तुम्ही दररोज सकाळी जी चिमूटभर साखर देवापुढे ठेवाल ती दुसऱ्या दिवशी चिमूटभर साखर आपल्या घराच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर विंडोच्या बाहेरसुद्धा तुम्ही ही चिमूटभर साखर ठेवू शकता किंवा घराच्या बाहेर एका कोपऱ्यात ठेवली तरी चालेल. आणि त्या जागी तुम्ही सकाळी दुसरी साखर ठेवायची आहे. म्हणून हे तिसरे काम तुम्ही तिसऱ्या दिवसापासून सुरू करायचे आहे. हे तीन कामे तुम्ही नित्य नियमाने घरातल्या महिलेने आवश्यक करायचे आहे. पहिले म्हणजे देवपूजा करताना एक चिमूटभर साखर देवांसमोर प्रसाद म्हणून ठेवायची आहे. दुसरे काम तुळशीला पाणी समर्पित करायचे आहे, तुळशीमध्ये पाणी विसर्जित करायचे आहे. तिसरे काम, जी साखर आपण प्रसाद म्हणून ठेवू ती मुंग्यांना घराच्या बाहेर एका कोपऱ्यात ठेवायची आहे. ह्या तीन कामांमुळे तुमच्या घरावर आलेली पीडा, दोष किंवा वाईट शक्ती या सर्व निघून जातील, पळून जातील. जे काही वाईट परिणाम आपल्या घरावर झाले आहेत किंवा जे काही आपली कामे अडचणीत आहेत ते सुद्धा आपल्या घरावरून निघून जातील आणि आपले कामं पूर्णत्वास जातील.
हे तीन कामं घरातल्या महिलांनी अवश्य करावेत. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.